महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यामध्ये नागरिक, व्यापारी, दुकानदारांशी विचार विनिमय करण्यात आले.
महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ गुरुवारपेठ येथील शंकरलिंग सांस्कृतिक भवन इथं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांची उपस्थिती होती. या मेळाव्यास नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी नागरिकांशी संवाद साधण्यात आला. तसंच शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपले उमेदवार इथं उपस्थित आहेत. कुठल्याही निवडणूक असू द्या, महानगरपालिका असू द्या, विधानसभेच्या असू द्या आणि लोकसभेच्या निवडणुका असू द्या, आपण आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आपल्या दारापर्यंत, आपल्या शंकरलिंग देवळामध्ये येतच असतो आणि आपण भरभरून आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंत देत राहिलात आणि देत राहणारच. या निवडणुकीच्या संदर्भात बोलायचं तर ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही आता महानगरपालिका, जिल्हा परिषद किंवा विधानसभेची निवडणूक नाही, तर ही देशाची दिशा ठरविणारी निवडणूक.
या सोलापूरसाठी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम झाल्या, मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची गंगा या सोलापूरमध्ये मोदीजींच्या माध्यमातून आले. त्यामुळे मित्रांनो, हे जरी खरं असलं तर दुर्दैवानं समोरचा उमेदवार, समोरची लोक या ठिकाणी ही निवडणूक धर्मावर घेऊन चाललेत. मी मालक, माझ्या डोक्यामध्ये सकाळपासून विषय आहे की उद्या निवडणूक आयोगाला तक्रार करावी की मशिदीमधून फतवे निघून मोदीजींना पाडण्याचा जो विडा समोरचे लोक उचलतायत त्याला आपण येत्या काळामध्ये उत्तर देण्याची गरज आहे.
तर भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष प्रवीण नरगो पाटील यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी तुळशीदास बुतडा, माजी नगरसेवक अमर पुदाले, नागेश भोगडे, सोनाली मुटकिरी, शंकरलिंग देवस्थान ट्रस्टचे अण्णाराव धनशेट्टी, संगमनाथ बागलकोटी, राजश्री थळंगे, गुरुराज बिज्जर्गी, विद्याधर शाबादी, सतीश महाले आदींची उपस्थिती होती.